बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. त्यांची हत्या करण्यासाठी वापरले गेलेले हत्यारं, ज्यात गॅसचा पाईप, गाडीच्या क्लच वायरचा चाबूक, लाकडी बांबूची काठी आणि लोखंडी पाईप यांचा समावेश होता. या हत्यारांचा परीक्षण अहवाल आता समोर आला आहे आणि आरोपींनी संतोष देशमुख यांना गॅसचा पाईप, गाडीच्या क्लचचा वायरचा चाबूक, लाकडी बांबूची काठी आणि लोखंडी पाईप यानेच मारहाण करण्यात आली होती असं या अहवालामध्ये आता नमूद करण्यात आलंय. आणि महत्त्वाचं म्हणजे या अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की या हत्यारांनी जर एखाद्याला मारहाण केली तर त्याचा जीव जाऊ शकतो. आणखीन या अहवालात काय काय म्हटलं गेलंय, हा अहवाल या केससाठी कसा महत्त्वाचा ठरू शकतो, या आणि अशा महत्त्वाच्या गोष्टींवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली आणि ती हत्या अतिशय निर्घृणपणे करण्यात आली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलन सुद्धा करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सुद्धा या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली होती आणि त्यानंतर या प्रकरणाचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटल्याचं दिसून आलं. अगदी हत्या झाल्यापासून या प्रकरणात रोज काही ना काही नवीन आणि धक्कादायक माहिती समोर येते. काही दिवसांपूर्वी संतोष देशमुखांना walmik karad गँगनं कसं मारलं आणि का मारलं याची कबुली walmik karad गँगच्या 3 जणांनी म्हणजेच सुदर्शन घुलेसह जयराम चाटे आणि महेश केदार यांनी दिली होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं मुख्य असलेला सुदर्शन घुले यांना पोलिसांना हत्येमागील कारण आणि घटनाक्रम सुद्धा स्वतः सांगितल्याची माहिती समोर आली होती. आवादा कंपनीच्या आवारात संतोष देशमुख यांना आम्हाला मारहाण केली. या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून संतोष देशमुख यांना आम्हाला आव्हान दिलं होतं आणि याचा राग आमच्या मनात होता. आवादा कंपनीकडून खंडणी मिळण्यात संतोष देशमुख याचा अडथळा येत होता आणि त्यामुळेच आम्ही त्याला 29 डिसेंबरला विष्णू चाटेच्या कार्यालयात त्याबद्दल एक बैठक घेतली. त्यानंतर नांदूर फाट्याजवळील तिरंगा हॉटेलमध्ये सुद्धा विष्णू चाटे याच्यासोबत बैठक झाल्याचं सुद्धा त्याने सांगितलं. आणि या प्रकरणाचा दुसरा आरोपी तो म्हणजे महेश केदार यांना संतोष देशमुखांची हत्या करताना त्यानं स्वतः व्हिडिओ शूट केल्याचं सुद्धा मान्य केलं. आणि तिसरा आरोपी जयराम चाटे यानंही त्याच्यावर जे काही आरोप होते ते मान्य केले होते. आता पुन्हा एकदा या प्रकरणात एक नवीन माहिती समोर आली आहे आणि आता संतोष देशमुखांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या हत्यारांबद्दल ही मोठी माहिती समोर आली आहे. संतोष देशमुखांना मारण्यासाठी walmik karad गँगनं 4 खास हत्यारं बनवली होती आणि याबाबतचा वेपन एक्झामिनेशन रिपोर्ट आता समोर आलाय, ज्यात संतोष देशमुखांना मारण्यासाठी वापरलेल्या हत्यारांचा पूर्ण तपशील देण्यात आला आहे. आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांनी 4 वेगवेगळ्या हत्यारांनी त्यांना मारहाण केली. कराड गँगने देशमुखांना मारण्यासाठी ही 4 खास हत्यारं बनवली होती, ज्यामध्ये गॅस पाईप, गाडीच्या क्लच वायरचा वापर करून बनवलेला धातूचा चाबूक, लाकडी बांबूची काठी आणि लोखंडी पाईप अशा हत्यारांचा समावेश होता.
ही माहिती वेपन एक्झामिनेशन रिपोर्टमध्ये देण्यात आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अहवालामध्ये असं सुद्धा नमूद करण्यात आलं आहे की जर या हत्यारानं एखाद्याला मारहाण झाली तर त्या घटनेमध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. या मारहाणीत जवळपास 150हून अधिक जखमा संतोष देशमुख यांच्या अंगावरती दिसून आल्या होत्या. तपास यंत्रणेनं कल्पनाचित्र रेखाटून आरोपपत्रात हे सगळं सादर केलंय. आरोपींनी यापूर्वी इतर व्यक्तींना सुद्धा याच हत्यारानं मारहाण केल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणामध्ये हा अहवाल खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे आता या प्रकरणाची 24 एप्रिल रोजी होणारी सुनावणीची प्रतीक्षा सगळ्यांनाच आता लागून राहिली आहे. गेल्या सुनावणीबद्दल जर बोलायचं झालं तर वाल्मिकनं संतोष देशमुख हत्या खटल्यातून मुक्त करण्याची मागणी केली आहे. कारण याआधीही जेव्हा सुदर्शन घुले आणि इतर आरोपींचा जबाब नोंदवण्यात आला होता तेव्हा त्यांनी संतोष देशमुखांना मारलं आहे हे कबूल केलं, पण त्यातही त्यांनी कुठेच वाल्मिक कराडचा नावाचा उल्लेख सुद्धा केला नव्हता. त्यामुळे या सर्व कटाचा मुख्य आरोपी वाल्मिक कराडला शिक्षा होणार की नाही, की त्याने केलेल्या अर्जामुळे त्याची सुखरूप सुटण्याची वाट मोकळी झाली आहे, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता हा समोर आलेला हत्यारांचा अहवाल पुढच्या सुनावणीत काय नवीन अपडेट घेऊन येतो हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? हा रिपोर्ट संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यात यशस्वी ठरेल का? आणि या प्रकरणातून स्वतःला मुक्त करण्याची मागणी वाल्मिकनं केली आहे, याचा अर्थ वाल्मिक यातून सुटू शकेल का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.